नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं तर एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज आहे ह्या वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणजे 31 डिसेंबर. सकाळचं जेवण वगैरे सगळं असं झालं, कारण की आज संडे आहे, त्याच्यामुळे सगळं असं उशिरा उठलो आणि मग नाश्ता जेवण ते सगळं काही असं झालेलं आहे. तर म्हटलं चला याच्या पुढे काय काय आहे ते तुमच्यावर सगळं शेअर करणार आहे. 31st कसं साजरी करतो का घरीच मी काही बनवणार आहे हे सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला, आज मी ना छानपैकी असं कलर केला केसांना मस्तपैकी आणि मस्त मस्त झालाय आज. आणि मी ब्लॅक आणि ब्राऊन मिक्स असा <laughs> श्रीपदे ब्लॅक आणि ब्राऊन असा मिक्स कलर करते. तर आणि आता बघूया, आता आमच्या आधी त्याला छान वाटते, बरं वाटतंय बघा. <laughs> दोघांचं चाललंय, मम्मी आम्हाला तू ख्रिसमसचं काहीच घेतलेलं नाहीये, म्हणजे गिफ्ट. त्यांचं दोघांचं चाललंय, आम्हाला घे तू काहीतरी.
अरे मम्मी,
बदमाश पळाले दोघंचे दोघं. आणि हा ड्रेस आहे ना मी खूप दिवसातनं घातलाय आज, रेड रेड. काय झालं?
काही नाही.
अरे का पळताय तुम्ही दोघ जण? तर चला,
नका ना.
पूर्ण त्या ओट्यावर आपला झोपलाय. चला, आणि यांची शाळा आता परवापासून चालू होणार आहे, सुट्ट्या संपल्या आहे ना रे. चला आता काय काय बनवते किंवा काय करते ते शेअर करते मी तुमच्याबरोबर. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याचं ह्या खिडकीतून तो तिकडून गॅलरीतनं आवाज येतोय.
मम्मी बघ कसं करतोय.
हो ठीक आहे, चला. तुम्ही बघितलंच सरत्या वर्षाचं सूर्य अस्ताला गेलेला आहे. तर आता इथे मी ना देवाबत्ती करतीये आणि अजून कोणाचं काहीही ठरलेलं नाहीये, काय करायचं काय नाही. सगळे म्हणतात, बाबा म्हणतात तुम्ही ठरवा, हे म्हणतात मम्मी काय करायचं. तुमच्या घरात पण असं होतं का, काय करायचं काय करायचं असं ठरत नाहीये. म्हणजे 31st म्हणजे स्वयंपाक काय करायचा किंवा बनवायचं काय, तू ठरव, तू कर, मला माहिती नाही. अजून काय शब्द बाबा काय म्हंटले, तुमचं काय तुम्ही सांगा, माझं काही नाही. असं चाललं आहे दुपारपासनं. आणि त्यातल्या मी हे होते, सगळ्यांना वाटतं मी निर्णय घेते, पण तसं काहीच नाहीये. असे चला देवाबत्ती करून घेते मी, काहीच ठरत नाही. आणि ह्यांना ह्या दोघांचं तर चालू आहे आपलं. आज आरती नाही लावली आहे, आरती संपली असेल, आरती ना 5:45लाच लागते खरं. आणि इथे झाले 6 वाजले. चला अजून तर काही ठरलेलं नाहीये काय बनवायचं. मी ते रुचिकाला आता म्हणत होती की पावभाजी बनवायची का काय. भूक लागली, पोट दाखवते मला भूक लागली. चला बघू ठरला तर तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतेच मी. तर आता असं ठरलंय की बाहेर नाही जायचं, घरीच बनवायचं. म्हणजे जे जे म्हणजे मी बनवणार आहे, एक दोन गोष्टी बनवणार आहे आणि काही जे पाहिजेला म्हणजे यांच्या तिघांना काय पाहिजे ते बाहेरून थोडंफार मागवायचं. आणि मी ना यांना भजे खायचे यांच्या आवडीचे, तर मग मी ते भजे बनवणार आहे मुगाच्या डाळीची. ती मुगाची डाळ मी आता भिजत ठेवलेली आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा असा पदार्थ बनवणार तो म्हणजे पनीर, पनीर बार्बिक्यू टाईप असं बनवणार आहे मी. ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी. तर अशा दोन गोष्टी बनवणार आहे मी, बाकीचं काही नाही. आणि त्यांना जे आवडेल ते मागवणार आहे ते तिघ जण. बघूया काय अजून पुढचं प्लॅनिंग अजून माहिती नाहीये. <laughs> जसं जसं जे जे म्हणेल ते ते तुमच्याबरोबर मी शेअर करत राहील. पण आता याच्यासाठी मी तयारी करणार आहे, काय काय तयारी करते ते तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर चला, तर हे बघा मी इथं आहे ना सगळी तयारी करून ठेवली आहे. हे बघा कांदे मी असे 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 नाही <laughs> असे चिरले आहेत. म्हणजे आपल्याला आहे ना बघा जे आपण मधोमध चिरतो ना 4 भाग करायचे ते बरोबर तसे होतात. आणि शिमला मिरची पण आहे ना 2 भाग केल्यानंतर आहे ना मधोमध कट केल्यानंतर आणि बियाण ते काढून घ्यायच्या आणि मोठे मोठे तुकडे ठेवायचे. पनीरचं पण मी तसंच केलंय. हे बघा छान असे मोठे मोठे हे केलंय. इथं मसाले काढून ठेवले ते तुम्हाला मी दाखवतेच. दही मी दोन्ही पण घेतलंय, पण हे जरा आहे ना आणलं ना तो खूपच असं पातळ पातळ होतं, तर त्याला आहे ना घट्ट दही लागतं ॲक्च्युली, म्हणून मी डब्यातलं पण दही घेतलंय. आणि इथं घेतलेलं आहे तंदुरी चिकन मसाला ॲक्च्युली हा. आणि आता आलं लसूण तर मी आता आहे ना आलं लसूण पेस्ट नाही टाकणार आहे. डायरेक्ट माझ्याकडे आहे ना हे जिंजर आणि ग्रीन चिली पाव म्हणजे आहे हे मसाले, तर मी हे यूज करणार आहे. त्याचबरोबर कसुरी मेथी आहे, बटर आहे, तर हे काही सगळं लागणार आहे. आता तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं, आता काय काय टाकते मी, चला काय काय टाकते मी दाखवते. त्यात लिंबू पण जाणार आहे. हा, मी लिंबू पण काढून ठेवलं आहे. काढून ठेवलं ना की मग कसं लक्षात राहते सगळ्या गोष्टी. आणि बेसन पीठ माझं ना सुजलेलं दिसतंय ना. आणि बेसन पीठ लागणार आहे आपल्याला 2 चमचे. का ते घट्ट मसाला आहे ना, म्हणजे ना पडत नाही असा, तर छान असा घट्ट मसाला होतो आणि या सगळ्या पनीरला आणि त्याला आहे ना छानपैकी राहतो तो मसाला. तर चला आता आहे ना मी करते. दही घेते, सगळं दही घेणार आहे मी हे. तर आता या दह्यामध्ये ना सगळे आता मी मसाले टाकून घेते. तर आता धने पावडर टाकते मी आणि कश्मीरी लाल मिरची, छान असा कलर येतो. आणि थोडंसं आहे ना आपलं लाल तिखट टाकायचं चवीनुसार, म्हणजे आता हे तिखट आहे माझं, मग मी अर्धा चमचा टाकणार आहे. आणि गरम मसाला 1 चमचा. आणि तर तुम्ही आता याच्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकू शकताय. तर आता माझ्याकडे ह्या पावडर आहे तर मी हेच यूज करणार आहे. आता मी आहे ना गार्लिक पेस्ट वगैरे टाकून घेते सगळ्या. ही कोणती होती? Green chilli. तर आता या तिन्ही पावडर मी टाकून घेतल्या, म्हणजेच कोणत्या, आलं लसूण आणि आपलं हिरवी मिरची याच्या पावडर होत्या माझ्याकडे, ते टाकून घेतल्या मी. आणि त्याचबरोबर आता माझ्याकडे आहे ना तंदुरी मसाला आहे, सो मी तो टाकून घेते. म्हणजे असला तर टाकायचं, काही नाही तर आहे ना गरज नाही आहे. तुमच्याकडे चाट मसाला सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकताय. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आता याच्यामध्ये ना मी कसुरी मेथी टाकते. आता मीठ चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि लिंबू, मी आता पूर्ण आहे ना एक लिंबू टाकते याच्यामध्ये.
मसाला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ना आता तेल टाकायचं आहे. एक 2 चमचे तरी आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. बघा आता मी इथं बेसन पीठ घेतलंय. आपल्याला आहे ना 2 चमचे किंवा 1 चमचा टाकलं तरीही चालणार आहे. जास्त जर झालं तर चव बिघडेल आपल्या मसाल्याची. सो आता मी याच्यामध्ये ना तेल टाकते. तर आता याच्यामध्ये ना तेल टाकते मी, गरम नाही आहे तेल. आता तुम्ही ना याच्यामध्ये ना आता कसं बाहेर आपण खातो तर याच्यामध्ये कलर असतो, तर आता माझ्याकडे आहे तर मी थोडाफार टाकणार आहे, म्हणजे आवडत असलं तरच, नाहीतर काही गरज नाही आहे. बघू शकता मस्त आपला मसाला झालेला आहे. आता माझ्याकडे कलर आहे, खाण्याचंच काही. तर आता हे बघा मी मिक्स करून घेतले. आता आपल्या या सगळ्या भाज्या आहे ना मी आता याच्यात टाकून घेतेय. तुम्ही आता याच्यात टोमॅटो पण टाकू शकताय ना, फक्त बिया ते काढून घ्यायचं. आणि लाल हिरवी मिरची येते बघा, म्हणजे लाल शिमला मिरची येते ती पण, येल्लो शिमला मिरची लाल ती येते, ती टाकू शकताय तुम्ही. तर आता कांदा आणि पनीर, तर आता हे ना पहिले माझ्यामध्ये ना छान पहिले मिक्स करून घेते मी, कारण की पनीर आहे ना तुटायची भीती वाटते, तर एकदम सावकाश करायचं. छान आहे ना, किंवा तुम्ही ना हाताने पण करू शकताय ते. तर बघू शकता तुम्ही, मी ना आता हे सगळं व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेतलेलं आहे. कलर छान आलेला आहे कारण की मी कलर वापरला आहे म्हणून. काय नाही, छानपैकी मॅरिनेट करायचा. जितक्या वेळ मॅरिनेट करतील तितकं चांगलंच आहे. म्हणजे माझ्या मते 20 मिनिटं तरी खूप झालं. 20 मिनिटं आता मी हे मॅरिनेट करायला ठेवणार आहे आणि जसं जसं ज्याला ज्याला खायचं आहे तसं मी करून देणार आहे. कशात करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता मी मुगाची डाळ छान भिजलेली आहे, तर आता मुगाच्या डाळीमध्ये मी ना लसूण, थोडंसं आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि प्लस कढीपत्ता. ते हे टाकून छानपैकी बारीक करणार आहे. खूप पण बारीक नाही, थोडंसं डाळ अशी राहिली पाहिजे थोडीशी. म्हणजे काय करते मी माहिती का, म्हणजे शेवटचं जी असते ना डाळ ती थोडीशी आबडधोबड करते आणि मग मिक्स करते, छान भजे होतात. तर मी आता हे करून ठेवून देणार आहे आणि जसं त्याला वाटेल तसं मी आता ते तळेल. आणि पनीर मी तुम्हाला दाखवणारच आहे मी कसं करणार आहे आणि आम्ही काय करणार आहोत हॉलमध्ये, तर ते पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि डिझर्टसाठी काय ते पण 2 आयटम आहे आणि कोणते काय ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता थोडंसं आहे ना हे इथलं जे काढलेल्या वस्तू त्या जिथल्या तिथं ठेवते. चला आता इथं आहे ना बराच वेळ झालेला आहे, मी ठेवलेलं आहे. तर आता यांना लागली आहे भूक सगळ्यांना. तर यांनी इथं एक श्रीपादने पिझ्झा मागवला आहे. म्हणजे मी थोडे थोडे क्वांटिटीमध्येच मागवलंय, कारण की ना काय म्हणतात त्याला, हे पण आहे सगळं. आणि इथं बर्गर आणि टाको मागवलेला आहे. आदित्य आणि रुचिकाने मागवलंय असं हे. आणि आता पनीर आहे ना मी ना फ्राय कसं करते ते दाखवते तुम्हाला. आणि मी तिथं तेल पण तापवायला ठेवलंय भज्यांसाठी. तर चला, तर हे बघा माझ्याकडे आहे ना ही बार्बिक्यूची स्टिक आहे आणि हे आपण आहे ना आता डायरेक्ट गॅसवर पण करू शकतोय. आणि मी आता काही पॅनवर करणार आहे, पण आता आहे ना माझ्याकडे ना याच्यामधल्या बघा मोठ्या स्टिक येतात त्या नाही होत्या म्हणजे, पण या दोघांनी ना प्रोजेक्टसाठी वापरल्या. तर मग आता याच्यावर पण मी काही करणार आहे म्हणजे पॅनसाठी. आणि तुम्हाला आहे ना आता एक गॅसवर मी करून दाखवते. तर पहिले कांदा आणि शिमला मिरची जी असतं ना ते लावून घेऊया आणि मग पनीर छान मॅरिनेट झालंय. आणि मसाला बघू शकता तुम्ही मस्त लागलेला आहे सगळ्याला आणि असं काही पातळ वगैरे झालेलं नाहीये, थिक थिक राहिलेला आहे मसाला हा. तर हे बघा आता मी ना हे भाजते आणि थोडंसं बटर पण लावायचं आहे याच्यावरती. आता मी ना प्लेटमध्ये काढते.
बघू शकता तुम्ही किती मस्त झालंय की नाही. आपलं पनीर टिक्का म्हणू शकतो किंवा पनीर बार्बिक्यू. आणि मेन म्हणजे मी थांबा, म्हणजे मी ना चटणी बनवली मस्त अशी, दाखवते मी तुम्हाला. याच्यामध्ये ना चटणीमध्ये माझ्याकडे पुदिना होताच, म्हणजे मी वाळून ठेवलेला पुदिना, एक मिनिट, गॅस चालू आहे माझा. तर वाळलेला पुदिना मी फ्रीजमध्ये ठेवतेच बॉटल भरून, आणि तो पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं लसूण, दही, अशी मस्तपैकी चटणी बनवली मी. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली इथं चटणी. आता ही चटणी थोडीशी आपण इथे घेऊया. झालंय की नाही हॉटेलसारखा आपला पनीर टिक्का. आणि आता ही चटणी आता मी ना जेव्हा भजे तळणार आहे ना त्याच्याबरोबर पण आपण खाऊ शकतो. आणि भज्याचं पीठ पण इथं रेडी मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा छान असं रेडी आहे, म्हणजेच मुगाची भजी आपली. याच्यावर पण आहे ती चटणी खरंच खूप छान लागते. आता इथे तेल तापले, मी बारीक गॅसवर ठेवलंय, तर आता मी तळते. काय करायचंय? सो आता रुचिका खाऊन बघती आणि मला सांगणार आहे ती, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच सांगेल ती कसं झालंय ते. भारी. आणि मग सांग.
छान आहे.
खरंच कसं आहे? मस्त आहे. मी ट्राय करते.
थांब.
मला रुचिका देते. खरं सांगते एक नंबर झालंय चटणी तर, है ना. तरी ना खरं सांगते नक्की ट्राय करा. हॉटेल सारखंच, म्हणजे हॉटेलपेक्षा पण भारी झालंय, मस्त. हे लगेच संपणार मी सांगते, गॅरंटीड है ना. चला आता बाकीचं, हा मी ते याच्यावर कसं करते ते एकदा दाखवते तुम्हाला. तर हे बघा मी पहिले ना बटर लावून घेतलंय पॅनला आणि आता हे ठेवतीये. बनून झालेलं आहे बऱ्यापैकी, आणि ज्याला पाहिजे त्याला आता मी गरम गरम करून देणार. आणि मी हॉलमध्ये काय केले ते तुम्हाला दाखवते, चला.
तर आता मी हॉलमध्ये काय केलं आहे, मी सोफे आणि ते ना सगळे असे कडेला लावलेत आणि छानपैकी ना खाली गाद्या टाकल्या आहेत, म्हणजे मोकळं असं सगळ्यांना आहे ना एन्जॉय करता येईल. आणि छानपैकी असे कॅन्डल लावून दिलेत. आणि नंतर म्हणजे आम्ही TV लावणारच आहोत. तर कसं वाटली तुम्हाला आयडिया माझी नक्की सांगा. मस्तपैकी आता इथं खाण्याचं आणते मी आणि मग मस्त एन्जॉय करतो आम्ही. तर बघू शकता तुम्ही, भारी वाटतंय की नाही. तर चला आता हे सगळं आहे ना खायचं घेऊन जाते मी. तर चला. तो त्याचं त्याचं घेऊन चालला.
पडल नाही ना. My demon, my demon. ए
कुठलं भारी?
कोणतं भारी आहे?
कुठे गेला?
तिकडे ठेवलंय मी अजून बनवायला.
नाही बस बाबा, मस्त वाटलं एकदम एकदम. भजी पनीर टिक्का.
बोला मैं.
त्याचंच करत राहणार का? झालं.
3 सेकंड.
टू.
9, 10, 9, 8, 7, 6,
तो तिकडं का गेले?
1. चलो, वाजले 12, 5 जानेवारी.
काय झालं?
बाबांची. अजून एक मिनिट.
काय झालं ग?
कोणी केलं होतं?
काय झालं?
आलाम आलाम.
मी लावला होता.
अगं, तू फोन दाखव ना.
हा.
मी लावला होता.
अगं, झालं ते 12 वाजले ना आता.
12 वाजले. सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
हे मांजर काय पळते?
Happy new year.
मांजर काय पळते?
सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तू कुठे गेला?
कोण आहे हा? श्रीपद आहे का आदित्य? मला अंधारात तर दिसतच नाहीये.
श्रीपद.
हा, ते झालं, चष्मा पाहिजे.
थांब, मम्मी दिसेन आता.
सगळ्यांनी भरपूर असं मस्त खाल्लंय. ओके, कॅन्डल आणली रुचिका.
दिसेन मम्मी आता.
दिसली का?
ओय, 12 वाजले.
अरे, हा कॅन्डल फुंकतोय.
नाही नाही नाही.
आदित्य कुठे आहे?
बाबा तिकडनं कसे करतात? आदित्य
आदित्य वाचते बाबा.
चला, तुम्हा सगळ्यांना परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आता इथं खातोय अजून, आम्हाला डिझर्ट खायचंय अजून.
अरे आईस्क्रीम.
नाही नाही नाही, आत्ता नाही, आत्ता नाही, कठीण आहे. दोन डिझर्ट आहे आणि ते कोणालाच जाणार नाही एवढे. सगळं संपवलंय, फुल पोट भरलंय है ना?
दाखव दाखव, संपवलेलं दाखव.
संपवलंय, दाखवते, थांबा. बघा, सगळं संपलं आणि डबल केलं होतं आम्ही. हा, डबल हे केलं होतं, भजी पण डबल परत केले होतं. आणि तिकडं आता पनीर फक्त थोडंसंच राहिलेलं आहे. फुल असं खरं सांगते, एक नंबर झालं होतं खरं दोन्ही पण पदार्थ. ते बर्गर आणि पिझ्झा आहे ना, त्याच्या पुढे काहीच नव्हतं. ते कोणीच नाही खाल्लं एवढं, ठेवून दिलेलं आहे मी तो पिझ्झा. बघूया उद्या. आता हे पोरं म्हटले म्हणून मागवलं, नाही तर खरं ते ना मागवलंच नसतं खरं. इतके दोन्ही भारी आयटम झाले. चला, आता 12:05 झालेत ना? 12:05 झाले. चला, हां, डिझर्टमध्ये मी सांगते मी काय आणलंय. मी व्हेनिला आईस्क्रीम आणि गुलाबजामुन, असं म्हणजे आईस्क्रीम गुलाबजामुन आणि दुसरा आयटम आहे तो शाही तुकडा असा बनवणार आहे. बघू आता कोणाला, म्हणजे आईस्क्रीम आणि गुलाबजामुन तर सगळेच खातील, पण शाही तुकडा कोण खातं आता माहिती नाही मला. कोणीच नाही म्हणणार नाही, म्हणजे कोणीच म्हणणार नाही खायचं आहे म्हणून, कारण की सगळ्यांचं पोट खूप फुल आहे. पण आईस्क्रीमसाठी कोणीच नाही म्हणणार नाही. चला, बघते आता इथलं हे उचलते आणि मग बोलते. भजे कोणाला तळायचे? आईस्क्रीम कोणाला खायची आईस्क्रीम?
भजे खूप झाले आणि खूप सुंदर होते. चटणी तर इतकी भारी होती की विषयच नाही त्याचा.
आणि पनीर आवडलं का?
ते तर मला वाटलं हॉटेलमधलंच आहे.
ए मम्मी, कोणीतरी तुला जयश्री पाटील नावाने कोणीतरी तुला काय
खरंच चांगलं झालं म्हणे.
का बा?
जयश्री पाटील नावाचे कोणीतरी तुला सेंड केलं.
बरं, ठीक आहे.
आदित्य.
काय बघ. हा.
आता आहे डिझर्ट, म्हणजे त्यात आईस्क्रीम, व्हेनिला आईस्क्रीम आणि छानपैकी असे गुलाबजामुन. आणि ना दुसरं मी हे करणार होती, काय करू?
शाही तुकडा.
हा, शाही तुकडा.
कोणालाच भूक नाही.
भूक नाहीये खरंच कोणाला. नाही, उद्या करेल ना मी. उद्या हे ना नवीन वर्षाचा पहिला दिवस. हा, आले आले, थांबा. हा, आईस्क्रीम खायची ना?
मला पण एक
हा गुलाबजामुन बॉय हा. खूप गुलाबजामुन आवडतात श्रीपादला. बापरे, तुम्ही सकाळ संध्याकाळ द्या तरी तो नाही म्हणणार नाही. मी आता एक बाईट रुचिकाला देते. कशी बेटा आईस्क्रीम मी बनवली. बरं चला आता आम्ही हे खाऊन घेतो आणि हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि रेसिपी ना खरंच नक्की ट्राय करा. खरं सांगते मी, मनापासून सांगते, खरं सांगते, इतकी भारी झाली ना खरंच. आहे ना रुचिका, अप्रतिम झाली आहे. ही तर नाही बनवली मी, पण ही पण खूप छान झाली आहे, <laughs> छान लागते. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जाऊ. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.